नमस्कार मंडळी, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टॉप पन्नास मुलांची नावे. मंडळी, पहिले नाव आहे आर्यन. आर्यन या नावाचा अर्थ आहे श्रेष्ठ आणि कुलीन. अथर्व या नावाचा अर्थ आहे वेदांचं नाव, बुद्धिमान आणि शांत स्वभावाचा. आरव. आरव या नावाचा अर्थ आहे शांत आणि गोड आवाज असलेला. विवान या नावाचा अर्थ आहे जीवनाने भरलेला, ऊर्जापूर्ण. आरुष या नावाचा अर्थ आहे सूर्याचा पहिला किरण, नव्या सुरुवातीचं प्रतीक. अद्विक या नावाचा अर्थ आहे अद्वितीय, एकमेव. अंश. अंश या नावाचा अर्थ आहे देवाचा भाग. वेदांत या नावाचा अर्थ आहे ज्ञानाचा शेवट, सत्याचा मार्ग. कृष या नावाचा अर्थ आहे भगवान कृष्णांचं नाव. लक्ष या नावाचा अर्थ आहे उद्दिष्ट, जे आयुष्याचं ध्येय दाखवतं. सायंतन या नावाचा अर्थ आहे संध्याकाळी जन्मलेला. दिविन या नावाचा अर्थ आहे अमर, अनंत जीवन. पार्थ या नावाचा अर्थ आहे अर्जुनाचं नाव, योद्धा आणि ज्ञानी. समर्थ या नावाचा अर्थ आहे शक्तिशाली, समर्थ व्यक्ती. ऋत्विक या नावाचा अर्थ आहे यज्ञ करणारा पुजारी. दक्ष या नावाचा अर्थ आहे हुशार, चपळ. युवराज या नावाचा अर्थ आहे राजकुमार. तेजस या नावाचा अर्थ आहे तेजस्वी, प्रकाशमान. ओमकार या नावाचा अर्थ आहे ओमचं स्वरूप. नील या नावाचा अर्थ आहे निळा, शांत आणि स्थिर. रेयांश या नावाचा अर्थ आहे सूर्याचा किरण. सिद्धार्थ या नावाचा अर्थ आहे यशस्वी झालेला. हर्ष या नावाचा अर्थ आहे आनंद.
अनय या नावाचा अर्थ आहे स्वतंत्र, बिना नेता. वीर या नावाचा अर्थ आहे धाडसी, शूर. ओजस या नावाचा अर्थ आहे ताकद, तेज. चैतन्य या नावाचा अर्थ आहे चेतना, आत्मा. तनय या नावाचा अर्थ आहे मुलगा. रणवीर या नावाचा अर्थ आहे रणांगणातील वीर. ऋषभ या नावाचा अर्थ आहे श्रेष्ठ, उत्तम. शौर्य या नावाचा अर्थ आहे धैर्य, शूरता. आर्यमन या नावाचा अर्थ आहे आदर्श मित्र. रुद्रांश या नावाचा अर्थ आहे भगवान शिवाचा अंश. देवांश या नावाचा अर्थ आहे देवाचा भाग. वेद या नावाचा अर्थ आहे पवित्र ग्रंथ. युग या नावाचा अर्थ आहे काळ, युग. मानव या नावाचा अर्थ आहे माणूस. अनिकेत या नावाचा अर्थ आहे घर नसलेला भगवान शिव. गौरव या नावाचा अर्थ आहे अभिमान, यश. तन्मय या नावाचा अर्थ आहे पूर्णपणे गुंतलेला. सौरभ या नावाचा अर्थ आहे सुगंध. विहान या नावाचा अर्थ आहे नवीन सुरुवात. अर्पित या नावाचा अर्थ आहे अर्पण केलेला. नयन या नावाचा अर्थ आहे डोळे. उदय या नावाचा अर्थ आहे उगवणारा सूर्योदय. अनिरुद्ध या नावाचा अर्थ आहे अजय. दर्पण या नावाचा अर्थ आहे आरसा.
श्लोक या नावाचा अर्थ आहे संस्कृत प्रार्थना. व्रज या नावाचा अर्थ आहे कृष्णाचं पवित्र स्थान. समर्थ या नावाचा अर्थ आहे बलवान, समर्थ. ही होती टॉप पन्नास मुलांची नावे. जर तुम्हाला ही नावे आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि motive gyaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं नाव कोणतं आवडतं आहे ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thanks for watching. धन्यवाद.